अशी एक ओढणी पकडून ना पोट कितीही लटकलेला असू द्या तुमचा, कितीही मोठा घेर असू द्या ना पोटाचा, तर अशी ओढणी पकडून तुम्ही पोटाचा घेर तुमच्या आज कमी करू शकता. खरंच करू शकता. खूप जास्त सोपं वाटेल तुम्हाला हे करायला, पण पोटावरती तुमच्या इतका भयानक दाब येणार आहे ना फक्त आजच्या ह्या एक्सरसाइज करून. खूप सोप्या आहेत, अगदी सोप्या आहेत. फक्त केव्हा करायच्या, खाली पोटाने करायच्या. पोटावरचा फॅट कमी करण्यासाठी जेवढ्या तुम्ही खाली पोटाने एक्सरसाइज करणार तेवढाच तुम्हाला चांगला रिझल्ट भेटेल. कारण की काय होतं, जर आपण खाल्लेला आहे आणि नंतर एक्सरसाइज करायला घेतला तर आपल्याला वॉमिटिंग सारखं होतं, पोट गच्च भरलेलं असतं, तर आपल्याला आसन योगा आपल्याला एक्सरसाइज बरोबर करायला जमत नाही. म्हणून आपल्याला शक्यतो खाली पोटानेच ह्या एक्सरसाइज करायच्या. आता तुम्ही इथे ओढणीचा वापर मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला नसेल घ्यायचा करायचा तर काही प्रॉब्लेम नाही आहे, पण तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करते. ठीक आहे, आता ओढणी घेऊन पण दाखवायचा प्रयत्न करते आणि बिना ओढणीचं कसं करायचं ते पण दाखवायचा प्रयत्न करते. खूप जास्त तुमच्या पोटावरती प्रेशर येणार आहे. आता पहिले इथे झोपायचं आहे आपल्याला पाठीवरती, आणि पाठीवरती झोपायच्या अगोदर तुम्ही असं पायावरती ओढणी अडकून घ्यायची. या पोझिशनला झोपले. आता इथे श्वास भरला आणि इथे श्वास भरत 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 वरती आली या पोझिशनला. ठीक आहे, इथे घाई करायची नाही, अजिबातच नाही. आता इथे श्वास सोडत सोडत वन, इतक्या स्लो मध्ये करायचंय. टू, थ्री, फोर. आता हे झाले आपले राऊंड कंप्लीट. ठीक आहे, या ओढणीने. आता तुम्हाला जर ओढणी नाही पकडायची तर तुम्ही कसं करायचं, हाताला असं बाजूला ठेवायचं आणि असे घट्ट पाय जोडून वरती आणायचे, श्वास भरत आणि श्वास सोडत सोडत फाय, सिक्स, सेवन, eight, nine, ten. आता इथे ओढणी पकडायची असेल तर पकडू शकता. मी तुम्हाला ओढणीच्या एक्सरसाइज दाखवते, तर तुम्ही मी ओढणीच पकडून दाखवते. या पोझिशनला आपण वरती आलो, इथे घट्ट अशी ओढणी करून घ्यायची, कारण की इथे काय होतं ना, आपले गुडघे आपल्याला सरळ पाहिजे, त्याच्यासाठी. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. हळूहळू मी खाली न्यायचं आणि रिलॅक्स करायचं. हा एक राऊंड तुम्हाला पन्नासचा करायचा किंवा चाळीसचे असे दोन राऊंड कंप्लीट झाले पाहिजे. ॲक्च्युली ही एकच एक्सरसाइज आहे, फक्त याचे व्हेरिएशन वेगवेगळे आहेत. आता नेक्स्ट काय करायचं आपल्याला, तुम्ही ओढणी पकडायची, वापस या पोझिशनला आलो. आता काय करायचं, पहिले आपण नाईन्टी डिग्रीवरती पाय नेले होते ना, आता आपल्याला नाईन्टी डिग्रीवर नाही न्यायचे, पायाला इथे ठेवायचं सिक्स्टी डिग्री, ही आहे सिक्स्टी डिग्री. जस्ट इथूनच आपल्याला पायाला खाली न्यायचं, जस्ट या पोझिशनला. One two three four five six. आता इथे मी बिना ओढणीचं पण करून दाखवते, ठीक आहे. हात इथे बिना ओढणीचं करतोय तेव्हा आपल्या हिप्सच्या खाली ठेवायची सपोर्टला. आता इथे सेवन एट नाईन टेन. आणि इथे ना ह्या एक्सरसाइज मध्ये आपल्याला होल्ड करणं खूप आवश्यक आहे, तेव्हा आपल्या पोटावरती जास्त प्रेशर येतं. तर आता इथे आपल्याला सिक्स्टी डिग्रीवरती hold, one two three four five six seven eight nine ten. तुम्हाला होल्ड थर्टी किंवा फोर्टी काउंट पर्यंत करायचा आणि इथे पोटावरती जो पेन होणार आहे ना तो तुम्हाला सहन करावाच लागेल, तेव्हा खूप चांगला तुम्हाला रिझल्ट भेटतो. आता याचं थर्ड व्हेरिएशन, तिसरं व्हेरिएशन काय असं असेल, हात आपल्याला हिपच्या खाली ठेवायचे. आता फक्त पायाला या पोझिशनला one two three four five six seven eight nine ten, relax. वापस सेम पोझिशन करायची, one two three four five six seven eight nine ten, relax. वापस सेम पोझिशन, इथे तुम्हाला ह्याच पोझिशन मध्ये थर्टी डिग्रीवरती करायचं. अशा ह्या हे एका एक्सरसाइजचे तीन व्हेरिएशन आहेत ना. आता चौथी म्हणजे दुसरी एक्सरसाइज आहे आता ही, तर ही तुम्हाला मी करून दाखवते. जस्ट तुम्हाला थोडीशी तुमची अपर बॉडी उचलायची पहिले, ठीक आहे, जस्ट या पोझिशनला. आणि इथे one one two three four five six seven eight nine ten आणि वापस इथे या पोझिशन मध्ये होल्ड करायचं. One two three four five six seven eight nine ten, relax.
खूप जास्त पेन होतोय आपल्या पोटावरती. खरंच तुम्हाला फक्त पोट, खूप अशा मला कमेंट्स येतात आणि खूप जणांना असं असतं की माझं फक्त पोटच वाढले तर मी कोणत्या एक्सरसाइज करू, तर तुम्ही ह्या एक्सरसाइज करा. फक्त जर तुम्हाला काहीच एक्स्ट्रा तुमच्या बॉडीवरती फॅट नाहीये आणि तुम्हाला फक्त पोटच कमी करायचे ना, तुम्ही डेली ही प्रॅक्टिस करा. सकाळी खाली पोटाने उठल्याबरोबर थोडंसं गरम पाणी, जिरा पाणी, असं डिटॉक्स वॉटर असं काहीही तुम्ही घ्यायची, एखादी ड्रिंक घ्यायची आणि म्हणजेच हर्बल ड्रिंक तुम्ही घरी बनवता ती, आणि त्याच्यानंतर तुम्ही हे आसन करायचे. खूप चांगला रिझल्ट तुम्हाला भेटणार. तुमचा पोटाचा फॅट असा कट होणार ना की तुम्हाला माहिती पण पडणार नाही, ॲटोमॅटिक तुमचं पूर्ण पोट असं कमी होत जाणार. इतक्या सोप्या एक्सरसाइजनी, फक्त करणं महत्त्वाचं आहे, तेव्हाच रिझल्ट भेटतो, बघून रिझल्ट भेटत नाही. तर I hope तुम्हाला ह्या व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक पण करा आणि शेअर पण करा, कोणाला कामाचा आहे तर नक्कीच फायदा भेटेलच त्यांना ज्यांचं पोट वाढलेलं आहे, त्यांना फक्त पोटच कमी करायचं आहे. सबस्क्राईब करा पहिल्यांदाच आला असेल तर, आणि पहिले सबस्क्राईब केला असेल तर लाईक करायला विसरू नका. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, नोट करा, आवश्यकता असेल तर योगा क्लासेसची. ऑनलाईन क्लासेस आहेत माझे, एनी टाईम दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. दीड तासाची बॅच आणि एका महिन्याचा डाएट असतो. खूप चांगल्यात चांगला रिझल्ट आहे माझ्या स्टुडंटला. कोणाचं नऊ के जी वेट लॉस झालंय दीड महिन्यात, दोन महिन्यात, कोणाचं एका मंथमध्ये सेवन के जी झालंय. खूप असे खूप सारे रिझल्ट आहेत, तुम्हाला पण भेटू शकतो जर तुम्हाला आवश्यकता आहे तर. तर I hope हा व्हिडिओ आवडला असेल तर परत सांगते, लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो.